बाबू बघू, बघा ना केवढा डेंजर पडलाय काल.
बजरंगबली झाला आमच्या बाबू.
बाबू इथे बघू, कुठं बाबू झाला सोनू, दाखव मला तुला. बाई बाबूला कोणाची नजर लागली?
हा हीच असते.
शारू कशी पडली बघा डेंजर.
हा, हीच हीच.
तर ना यांची मानले डेंजर चढली आहे. तर बोलली अण्णांना उतरून बघा, पूर्ण लाल झाले बघ. अण्णांचा प्रेशर डेंजर आहे ना. अण्णा अशी खटखट मोडतात ना, डायरेक्ट निघते.
दादा आलते फ्रीज घेऊन, काल पण आलते. तर बिचारे काल येऊन रिटर्न गेले आपल्या घरी. तर आम्ही बाहेर होतो. तर फ्रीजमध्ये आरसा पण आहे, काका पण मामा. तर काही जाऊ एवढा पट्टा लावून झाला आता, लय मस्त वाटतंय. आणि जिजीनीच लावला. तर बघा आता आता आपण ना हा इथे शूट चालू आहे बाहेर, मग ते बघू नंतर. आणि घड्याळ पण लावलं, घड्याळ तर एवढा भारी वाटतं तुम्ही. सरप्राईज द्यायला गेलो काहीतरी नवीन. जो पहिला होता कलर तो ठीक एवढं लागलंय बाबूला बघ किती लागले काहीच पडलाय.
बघितलं का कुठलाय नागपूर?
काढला व्हिडिओ. हा एवढं लागलंय पहिल्यांदा. आतमध्ये बाबू फ्रॅक्चर बिक्चर हाडं बिडा असतात. फेकून दिली का ते लुया?
तो असा पडता गाडीवरनं
फेकली का ती गाडी? हा फेकून दे ती गाडी.
टाकेल उद्या सकाळी ना.
लुला बाईक आहे ना, बाबू पडला ना काका लाल लाल झाला.
हे बघ,
भूतच वाटते का माहिती मला. मी पण केलं त्या आगा बिगा किती झाला का गेल्या टायमासारखा फायर सारखा
हे इथं लास्टची ट्रीटमेंट होती ना आधी खूप
आईला. आणि आणि ह्याच्या अगोदर दाखव चेहरा कसा होता आपला, दाखव जरा. लय दिवस झाले केलंच नाही चेहऱ्याला काय.
दाखवते बघ काय होतं माझ्या चेहऱ्यामध्ये.
दाखव दाखव.
हे बघ, ती म्हाताऱ्यांची असते बघ, म्हणजे अशी तशी किडे नाही, म्हाताऱ्यांची किती सुरकू द्यायचा असे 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 झालेले उद्या ती बोलली आहे म्हणून.
शी त्या किड्या बिड्या आतमध्ये ते. मग मला पण करायचं आहे ते उद्या देईल मला. मग आणि ते उद्या
आणि बघ पिंपल बघ किती काळे डाव इथे पिंपलचे.
हा ते माझं समजलं आलं. माझा बघा कसा चेहरा झाला.
ते ते असं नाही समजत, त्या झूम मध्ये समजत.
आणि हे बघा केसांचं कसं वाटतंय सर. गाईज काय झालं माहिती आहे का? खरं म्हणजे हे बोलते असं लाल झालंय पण ना
सूट होतं पण ते आपले होईल ते स्कूल, पण तुम्हाला खूप दिवस झाले ना.
इंडियन आहे ना म्हणून. तर ना जो पहिला होता ना एकदम कमी वाला तसा मला पूर्वधारे जे आले तो पहिला सँडल तसा टाईप मध्ये वाटतं जरासा, पण तेवढा लाल नको मला. उद्या काही करेल थोडेसे पण एकदम पानशट पाहिजे. हे बघ असे केले तर पण केस भारी कापले त्याने, हेअर लुक दाढी पण मस्त केली, सर्व भारी झालं.
तर गाईज रात्रीचे ना आता किती वाजले सांगू, एक दीड वाजले, मग कामच संपत नाही असं झालंय. कारण की ना आज एक बाई भेटली सलूनमध्ये, मला बोलते तू कशी एवढी रील बिल करते म्हणजे नाही का, कसं का टाइम मिळतो.
ते ते नंतर सांगू बाथरूमच्या बाहेर.
आणि तेच बोलते
आता कपडे धुते इसके आणि भांडी पण बाकी आहे. जेवण झालं तर आता एक साडेबाराच्या वर झाले, एक वाजले, बाबू झोपला, तेवढे भांडी बाकी आहे. सर्व साफ केलं ना परत कंटिन्यू करूया, नाही तर बोले परत पसारा पसारा नाही. जेव्हा एकटी बाई असते ना, आम्ही कामवाली नाही आमच्याकडे, कशालाच नाही कामवाली ठेवली आहे, तर आम्ही सर्व करतोय. आणि हा बघा हॉल, मोदीजींचा बर्थडे होता तर मोदीजींना हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग बघत असेल तर अजून काय करायचं विश मोदीजींना?
ब्लॉग बघत असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक शेअर करा. वन फिफ्टी के झाले
हा, सबस्क्रायबर करा आणि ते बेल आयकॉन बटन ते सांग मेन.
आणि आमचे वन फिफ्टी के झाले तर कॉंग्रॅच्युलेशन करा आणि जरा आम्हाला गिफ्ट पण पाठवा.
हा रे, congratulation S K for one fifty K subscriber. New घरात आल्यावर न्यू सबस्क्रायबर झाले आपले, दोन हजार सबस्क्रायबर फास्ट वाढले. धन्यवाद मित्रांनो, असंच पुढे जाऊया. तुमचा आशीर्वाद आणि बायकोचा आहे आणि बायको माझ्या मागे आणि मी पण तिच्या मागे आणि पोरगा आमच्या तिघांच्या मध्ये बिचारा लागलंय.
मेहनत तुम्हाला सांगू का एक गोष्ट क्लिअर करते, म्हणजे इंस्टाग्रामचे ना म्हणजे वन मिलियन ते यूट्यूबचे वन लॅक समजा, एवढी मेहनत असते.
चला पटकन, जास्त बोलली तरी चालेल, जास्त बोलली तरी चालेल युट्यूबवर.
कारण ना याला यूट्यूबला सबस्क्रायबर ज्यांचे आहेत ना त्यांना खरंच सल्यूट, कारण त्याची मेहनत खूप वेगळी असते.
आणि आता पण आत-
शिल्पा पण तेच बोलली, ती एवढी मेहनत करते ना, मिनी ब्लॉग्स वगैरे टाकते, तर तिच्या आता पाचशे होणार आहेत.
हा सर्वांना
म्हणजे तुम्ही नक्की जाऊन त्यांचं सबस्क्राईब करा, त्यांचं अकाउंट पण खूप चांगले मेहनत वगैरे करतात ते पण.
आणि ते जाऊन दे के मी तुला बोलतो हा ते पण ठीक आहे. आणि यार चांगला बोलतो विसरलो. हा युट्यूबवर ना, युट्यूबवर गाईस म्हणजे ना आता पण आमचे ना सबस्क्रायबर दीड लाख आहे, पण आमचे व्हिडिओ वीस तीस हजार लोक बघतात ना, त्याच्यामध्ये पंधरा एक हजार लोकांना व्हिडिओ सबस्क्रायबर आहे. तर प्लीज आमचे ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा, मराठी माणसाला पुढे जाऊन द्या.
हां
तर एक सबस्क्रायबर करा. तुम्ही तर हिंदी ब्लॉग बघेल ना अख्ख्या वर्ल्डमध्ये जातात, आपले फक्त मराठी ब्लॉग फक्त महाराष्ट्रात चालतात. तर महाराष्ट्रामध्ये आपले दीडशे के सबस्क्रायबर झाले, ठीक आहे, एवढे पण भरपूर आहे.
हो
मला वाटतं कल्याणमध्ये आपण पहिलेच असेल दीडशे के वाले सबस्क्रायबरमध्ये यूट्यूबच्या. इंस्टाग्रामवर तर भरपूर असं वन मिलियनवाला माझा मित्रच आहे इंस्टाग्राममध्ये कल्याणचा.
हो
तर तसं काही नाही, फक्त यूट्यूबला तुम्ही सबस्क्रायबर करा, मराठी माणसाला पुढे जायला मदत करा. आम्ही पण दुसऱ्यांची मदत करणार, फक्त आम्ही आमचं काही पोट भरणार नाही आहे. तर आमचे दीडशे केचं सेलिब्रेशन तुम्हाला बघायचं असेल ना तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असं सेलिब्रेशन असेल दीडशे केचं जे आपण पहिल्यापासून करत आलो तसंच असणार नॉर्मल ना. आणि कुठे असणार ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये सम-, समजेल पुढच्या. तर like share subscriber and love you. चला
पण करणार जिथे बसून आम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे.
ही लव्ह स्टोरी पण बाकी आहे, पार्ट फाय बोललेलो तो
हो हो तो वाला सीन गोदरेजचा गंधारीचा.
गंधारीचा. हम्म.
हा बस तिकडे सारखा.
तेल आहे का?
त्या अण्णा मगाशी चोळतात आहेत.
थोडस तेल दे.
हा मम्मी तेल दे का थोडं. तर ना यांची मानले डेंजर चढली आहे. तर बोलली अण्णांना उतरून बघा, पूर्ण लाल झाले. अण्णांचा प्रेशर डेंजर आहे ना. अण्णा अशी खटखट मोडतात ना डायरेक्ट निघते. मी लय घाबरायची बसायला.
कंपनी कंपनी
कंपनीमध्ये सगळ्यांचे मानमे तोडून घ्यायचे.
या साईडला असते.
हा, हे आहे इथं.
हा
आणि Swarajचा सगळ्यात बॅड न्यूज बघा तुम्ही, चेहरा एकदम खतरनाक पडलाय बाबू.
बजरंगबली झाला आमचे बाबू.
बघू बघा ना केवढा डेंजर पडलाय काल. बाबू इथे बघू कुठं बाबू झाला सोनू, दाखव मला तुला. बाई बाबूला कोणाची नजर लागली?
कच्ची कमी आहे ना?
हा हीच असते,
शारू कशी पडली बघा डेंजर.
हा, हीच हीच.
पप्पा कसे अडताले. आता काय करायचं बाबू? डॅडू ते फेक ना बाबू, ते किडे मकोडे कशाला पकडतील.
बाबू तुला बाऊ झाला तिथे नाकाला. नोच कुठे नोच?
हा तीच आहे, तीच आहे, हा हीच आहे.
एकच आहे बाबा, आहे ना?
हा तर काही सकाळी सकाळी मी अण्णांकडे गेलतो. बाबू ना काल पडलेला, नाकाला लागला, तर लय रडत होता रात्रभर. कारण त्याची सायकल आहे ना लुला, त्याच्यावरनं तो पडला आणि नाकालाच लागला बिचाऱ्याच्या. ठीक आहे, छोटा पोरगा आता मोठा होईपर्यंत काय काय लागतच जाणार आहे, तर आपण काळजी घेतो, तर अजून जास्त काळजी घेऊया. आणि आत्ता जस्ट एक गॅलरीवाले आलेले का आपण ह्या गॅलरी म्हणजे झाडं लावली ना इकडनं गॅलरी आहे ना, तर ह्याला जाई लावायची, कबुतरांची जाई असते ना, कबुतरांसाठी नाही लावते आपण, आपण आपल्या सेफ्टीसाठी लावतोय. कारण का कारण का इथनं मोबाईल बाबू खाली टाकतो काही पण वस्तू, काल पण सुपडी उपडी टाकली खाली, तर काही दुसरा मोबाईल बिबाईल टाकू नये, पहिलेच दिवस खराब चालू आहे, तर अजून खर्च नको. मग मला थोडंसं जाईला खर्च करून घेऊया तिघी रूमच्या. आणि बरेच जणांच्या कमेंट आल्या का दादा तू गॅलरी ती ओपन नको ठेवू. सो आमचं पण आहे लक्ष, जर आम्ही बाबू गॅलरी देतो ना, दोघी रूम पण असतात, जेव्हा येतो तर आम्ही पण असतो. तर आम्ही लावणार आहे एकदम अशी पातळवाली इथे बघा अशी, आणि वरून पत्रा येणार आहे, तर ते पण लवकर तुम्हाला बघायला भेटेल गॅलरीचं पण काम. आणि आता एस के आणि ते लोक येतात ते. आणि काल काय आम्ही जरासे केसांचं हायलाईट केलं ना, तर थोडंसं कलर ना हा जास्त झाला, मला एवढं जास्त नको आहे, तर कमी करूया. आणि नवीन लुक कसा वाटला ते सांगा कलर सोडून. आता जाळी गेला आलतो, तर आठवर म्हणा जाळी घेतली आणि जिजू आलते, जिजू आणि आता आम्हीच लावूया. तर इथेच घेतली आपल्या कॉम्प्लेक्सलाच आहे, तर काय नाही जिजू आणि आपण लावून घेऊया आता पटापट पटापट जाई, म्हणजे टेन्शन नाही. तर काही जाऊ एवढा पट्टा लावून झाला आता, लय मस्त वाटतंय. आणि जिजूंनीच लावला. तर बघा आता आता आपण ना हा इथे शूट चालू आहे बाहेर, मग ते बघू नंतर. आणि घड्याळ पण लावलं, घड्याळ तर एवढा भारी वाटतं ना, तुम्ही खुश होईल, एक नंबर वाटतं घड्याळ. तर बघा आता बाबा पण लागले दाजींना हेल्पला. आणि बाबू बघा सुरू इथे बघ, सुरू नाक फोडला तुम्ही, बजरंगबली झाला आमच्या बाबू. कसं काय पडला तू, कोणी पाडला तुला? डाडा ए तू मा डाडा दा माहिती पण नाही. मग बाबा आणि जिजू जाळ्या लावतात ते, अख्ख्या जाळ्या लावून घेतल्या, म्हणजे आता काही मोबाईलवर फेकणार नाही भीती. एक दिवशी ना बाबा तुमचाच मोबाईल फेकला ना बाबा, बाबांना थर्ड फ्लोअरवर फेकला पण जिवंत आहे, डिस्प्ले तरी चेंज केला बाबाने. आमचा तर सहाव्या मजल्यावर फेकला ना, खालती आम्ही जे बाया असेल ना भेटला ना ज्याला मोबाईल, त्याला बोले बाबा फक्त लिफ्टमध्ये सिम कार्ड पाठव. <laughs> तो खर्च करूनच वाट लागेल त्याची.
पप्पांना दादी
हे की चहा सारखंच काय कपडे वाटते, चहा आणि सेमच वाटते. आता तुम्ही बोले पसारा आहे, पसारा नाही, आम्ही झाडं अख्खे काढलेले आहे, पंखे लावलेले तशी झाडं लावले. भाऊ चहा होईल ना कधी खुश झाला चहाला, चहाला हे खुश झाला आपल्यापेक्षा जास्त.
ते काय वेगळंच कोणतरी खुश झालं. थांब थांब, तिथे येऊ नको, देते मी.
नको तिकडे नको, तो इथेच फसलेला. तर दादा आलेला आहे, दादा आम्ही जस्ट कॉल लावला आणि लिफ्टमध्येच होता, टू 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 वाजत होता.
इकडे जा, थांब. मम्मी भाजी टाकशील का?
येऊन द्या, मग भरपूर साईज आहे. हा नाही तो इथं उभे राहा.
दादा आलते फ्रीज घेऊन, काल पण आलते, तर बिचारे काल येऊन रिटर्न गेले आपल्या घरी. तर आम्ही बाहेर होतो. तर फ्रीजमध्ये आरसा पण आहे, काका पण, मामा. मामा कुठले तुम्ही? कुठं राहिला? बिलावर आपल्या इकडे. आम्ही मुंबईत, आपल्या तिकडे पण घर आहे. चला, त्यांची शोभा वाढलेली आहे फ्रीज.
मी काय बोलते अजून एक गोष्ट,
आणि हा देवारा म्हणजे बाहेर जाणार आहे दोन दिवस फक्त आतमध्ये.
किती मॅचिंग झालं ना आपलं फ्रीज त्याला.
सर्व मॅचिंग झालं, मला माहिती होतं, सर्व झालं.
फ्रीज तर एकदम भारी वाटतंय.
वा
जसा पाहिजे तसं मला एकदम ब्लॅक हवा होता, पण ब्लॅक आता कॉमन झालाय.
बाबू, तुला माहिती का हा ब्लॅक पण ब्लॅक पण आहे आणि दुसरा आणि आपल्याकडे आरसा नव्हता मेन खरं मिरर.
एकदम ब्लॅक पेक्षा बेस्ट आहे.
तर हा बघा मिरर पण आला आमचा.
ऐका ना, इकडे बघा ना. आणि सगळ्यात गोष्टी म्हणजे इकडे मी हंडा बसवलाय. तर माझी काय आयडिया आहे, हा हंडा पण देऊ भांडवलेला आणि नळवर लावू, म्हणजे डायरेक्ट पाईप ह्याच्यामध्ये आणि इकडे डायरेक्ट नळ आणि पाईप, म्हणजे हांडा इथे ठेवायची गरजच नाही.
ओ वाव, काय नॉलेज आहे यार.
अशी टाकी भेटेल ना एवढ्या साईज मध्ये.
हा
किचन मध्ये आवरायला होत नाही.
किचनमध्ये आवरण्याचा चेहरा बघून काम करता. तुम्हाला खोलून दाखवतो मी. हा बघा व्ह्यू आहे वरती. आणि ना ह्याच्यात काय खरं म्हणजे भारी आवडलं माहिती का मला ते ते म्हणजे बघा इकडे कनेक्शन आणि डायरेक्ट मोठा वाला नाही बघा. तुला असंच पाहता ना इसके?
ओ गुड बाय.
हा
हे इथे ठेवायचं असतं.
बापरे,
अंडी बाहेरच आतमध्ये ठेवायची, म्हणजे ना त्याला ना चिलटा बिलटा होत नाही.
टाक सगळे टाक.
म्हणजे फ्रीजमध्ये चालतं अंडी थंड
मग आपल्या घरी ठेवत नव्हतं आपण.
सगळे खेळणे भरा.
आठवत नाही एवढं.
हे बघा, इथे एक स्टोरेज आहे, इकडे दोन तीन चार, दुसरे जे फ्रीज त्याला तीन तीन स्टोरेज होते.
काय बोलते
डायरेक्ट इकडे खाली आपलं
बाबू? यातला मला डाईट साठी कोणता देणार तो सांग पहिले.
त्याच्यात कसं आहे
वॉरंटी कार्ड
हे असेल मला वाटतं.
हो हो लास्ट भिंतीला एक आहे
आता हे भिंतीला वर टेकतो.
तो तिकडे तिकडे परफेक्ट जागा झाली ना फ्रीजची.
आणि इथे बॉटलसाठी दोन सेक्शन आहे, म्हणजे एका साईडला ना आपण ज्यूसचे वगैरे ठेवू शकतो, खाली मसाले वगैरे, इकडे मसाले वगैरे ठेवत ठेवू शकतो आपण.
हा
आता तुमचे जे डबे आहेत ना, तर बरोबर तुम्हाला आयडिया देते.
गाईच ना इथे फ्रीज ठेवलं ना असं वाटतच नाही मला. केली ना तर कोण बोलणारच नाही इकडे फ्रीज आहे काचमध्ये.
तर बघा ना, आपलं हे जे आहे ना, हे हे सगळं मॅचिंग झालंय बघा.
हा
भारी भेटला तो. तेवढ्या दोन हजार दोन हजार वाचण्यापेक्षा चांगलं झालं.
बरं फिरलो जरासं तिकडे. ती पोरगी एडी बनवत होती आपल्या जराशी पहिले.
हम्म.
हे ना फुगेवाले एवढे शाणे असतात ना, तिकडून चालले ना, पण बाबूला बघून डायरेक्ट समोर गाडीच्या समोर घातली डायरेक्ट.
कोणता है कैसा दिया
बहुत शान आहे रे तू, एवढा टर्न मारला ना फास्ट.
बराबर है. बच्चे बच्चे देख के आते तुम लोग.
अरे वो कितना लॉस करवा रहा है रोज का.
ये नहीं दूसरा ना कोई खेलने का चीज है.
हातोडी नको
ये
अलग दे कुछ. बाबू तुला काय पाहिजे बघ. नाही ना ते बबल वाला घ्या, बबल्स वाला, बबल
नको तोंडात टाकू.
हाथी किधर हाथी?
बबल.
नको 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 कधी.
हा वो कितने काय? हे चांगले उडते ना बबल्स, आपण करून दाखवायचं त्याला.
अरे थोडं तरी.
हाती हे घ्या रे भाई,
तोच हाथी है, तो तोच हाथी है.
दे वही दे.
स्कॅनर
मोबाईल स्विच ऑफ झालाय, सगळं गोंधळ झाला.
ते बघा रील नका घालू. तर गाईज, बाबू काय घेतलं बघू? खुश का? कुठं हाती?
रोज बाहेर निघलं की रोज खेळणी का? हा.
कितना करू सौ?
कर दादाला बाय कर.
धंदा करतो गरीब आहे.
धंदा करतो ना टिकी रोज एक फुगा घेऊन या हा बाबूला.
काय ग, स्पायडरमॅन घेतलं होतं ना?
आता एसके सलून आले बाबू का.
हे घे.
चलो खेळ ये ये हे असं गॅलरी टाकला ना, खेळत बसेल त्याचा. बाबूच्या केस कप करायला आलो, थोडासा कलर डार्क होता तर मी बोललो लाईट करूया, पण मस्त वाटत होता. आपण कलर यातले गोरा वाटत होतो मी, नेपाळी वाटत होतो, नेपाळी.
हो, इकडे बघा. डान्स करतोय डान्स. हा, तुझी कंबर एक नंबर.
<laughs>
तुझी कंबर एक नंबर.
बाबूला नाकाला लागला बघ किती.
काय आहे?
हा हो.
अरे ते केस त्याला ते लावायला पाहिजे होतं अख्खी.
गाडी आई, गाडी आई. काय थांब थांब, मारू नका. काय
ए, इसका एक इधर गया?
ते
फली फली बच्चे लोग का वो छोटा वाला फली किधर है?
पीछे का काट दे उसका. ये ना. थांबा थांबा थांबा.